नमस्कार मित्रांनो, मागच्या वेळेस मी एक म्हणजे व्हिडिओ अपलोड केला होता की माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असणारी औषधी आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती दिली होती. पण त्याच्यामध्ये एका पेशंटने असं कॉमेंट विचारलेलं आहे की औषधी किती दिवस घ्यायची आणि याचे काही साईड इफेक्ट आहेत का. मित्रांनो, मी जे तुम्हाला औषध देतो जसे की व्हिगोमॅक्स आहे, अल्फाजेन कॅप्सूल आहे, ह्या दोन्ही कॅप्सूल जे आहेत ह्या आयुर्वेदिक आहेत, याचे कोणतेही दुष्परिणाम नाही आणि आयुर्वेदा शास्त्रानुसार ज्या प्रमाणात याच्यामध्ये घटक पाहिजे, जसं अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, सफेद मुसळी आहे किंवा कवच बीज आहे, यांचं सगळं प्रमाण जे आहे ते संतुलित प्रमाण याच्यामध्ये टाकलेलं आहे. चांगल्या आयुर्वेदिक फार्माकडून आपण बनवून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, याबरोबरच तुम्हाला मी अल्फाजेन ऑइल पण दिलं. बाकी अजून दुसरे 3-4 घटक आहेत, त्या घटकामुळं तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यास मदत होऊ शकते. तर याचे बरोबर खूप बेनिफिट लोकांना झालेले आहेत आणि त्यांचं म्हणणं एवढंच पडलं की किती दिवस घ्यायला पाहिजे. तर मी सांगेल की जर तुमचे हेल्थ चांगली सेक्च्युअल हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी हे औषध तुम्ही वर्षानुवर्षे घेतलं तरी तुम्हाला जसं आपण बी कॉम्प्लेक्सची गोळी घेतो त्याचप्रमाणे याचे बेनिफिट्स होणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे औषध पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये केव्हाही उपलब्ध आहे आणि याची डिमांड पण खूप वाढलेली आहे. तुम्हाला जेव्हाही लागेल तेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये या किंवा तुम्ही ऑनलाईन पोस्टरने मागू शकता.